Welcome back to Spice of Maharashtra. आज आपण भरली मिरचीची रेसिपी बघणार आहोत. नेहमीपेक्षा थोडासा वेगळा मसाला यामध्ये चटपटीत अशा चवीचा भरलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे डाळवं किंवा भटाण्याची जी डाळ असते ती घातलेली आहे भाजून. त्याचसोबत भाजलेले शेंगदाणे, भाजलेले तीळ हे सर्व एकत्र करून आपल्याला मिक्सरमध्ये जमेल तेवढं बारीक करून घ्यायचं. आपण जर इथं बेसन घातलं तर बऱ्याच वेळेला काय होतं, मिरचीमध्ये थोडासा बेसनाचा कच्चेपणा हा जाणवतो. त्यासाठी इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तेलामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं, ठेचलेला लसूण पाकळ्या घालायच्या, त्याचसोबत हळद, लाल मिरची पावडर आणि जे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले तीळ, फुटाण्याची डाळ सोबतच शेंगदाणे आहेत हे यामध्ये घालायचे. छान असं परतवून घ्यायचं. आपण इथे कच्चे जर वापरले तर लसणाचा कच्चेपणा हा अजिबात जात नाही. त्यासाठी इथे फोडणीसारखं तयार करून घ्यायचं आणि त्यामध्ये केलेली पावडर ही मिक्स करून घ्यायची छान. आता या स्टेजला आपण गॅस बंद केला तरी देखील चालणार आहे, नाहीतर मिरची जास्त करपेल. यासाठी आता बनवून घेतलेलं जे पावडर होतं ते यामध्ये घालायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं. तयार झाला आहे आपला मिरचीमध्ये भरण्याचा मसाला. आता इथे मिरची स्वच्छ धुवून त्यासोबत पुसून घेतलेली आहे. छोटासा असा कट मारायचा मध्ये आणि त्यामधील सर्व बिया ह्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे चमच्याने किंवा हाताने. आणि त्यामध्ये हा तयार केलेला मसाला आपण भरणार आहोत. त्याचसोबत या मसाल्याला आता आपल्याला चटपटीत अशी चव द्यायची, त्यासाठी इथे गरम मसाला घालायचा, त्यासोबत चवीनुसार मीठ घालायचं. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याचसोबत चिरलेली कोथिंबीर घालायची. आता या सर्व मिश्रणाला आंबट आणि तिखट अशी चटपटीत चव यावी यासाठी तुम्ही धना पावडर किंवा चाट मसाला किंवा यामध्ये लिंबू देखील वापरू शकता. मी इथे एक अर्ध्या लिंबाचा रस यावरती पिळून घेतलेला आहे, ज्यामुळे मिश्रण आपल्याला भरायला देखील सोपं जाईल, फारसं असं कोरडं राहणार नाही. पाणी टाकण्याऐवजी इथे लिंबाचा रस घातलेला आहे आणि मस्त चटपटीत अशा चवीचा मसाला बनवून तयार झाला आहे. आता धुवून पुसून घेतलेल्या आणि त्याचसोबत बिया काढून घेतलेल्या मिरच्या आहेत, यामध्ये आपण या भरून घेणार आहोत. या पद्धतीच्या मिरच्या केल्या तर तुम्ही मुलांना टिफिनला किंवा जेवणासोबत तोंडी लावायला अगदी मस्त अशा चटपटीत चवीच्या बनतात. चला तर मग हा सर्व मसाला आपण मिरच्यांमध्ये भरून घेणार आहोत. आणि मिरच्या कट केल्यानंतर त्यामधलं संपूर्ण बी आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात बी यामध्ये ठेवायचं नाही आहे.
ज्यामुळे ते मिरची आपण खात असताना ते बियाची थोडीशी वेगळी टेस्ट येते. यासाठी संपूर्ण बी काढून घ्यायचं आहे, ज्यामुळे मसाला देखील यामध्ये जास्त भरला जातो. इथे बघा, चमच्याच्या मदतीने संपूर्ण गच्चा असा मसाला भरून घ्यायचा आहे. अगदी वरपर्यंत न भरता मिरचीच्या आतमध्ये बसेल एवढाच मसाला भरायचा, कारण आपण तेलामध्ये जेव्हा मिरची परतवतो त्यावेळेला वरती भरलेला जो मसाला आहे तो पटकन तेलामध्ये करपला जातो आणि संपूर्ण मिरचीचा वास हा करपट यायला लागतो. असं होऊ नये यासाठी इथे दाखवल्याप्रमाणे आतमध्ये जेवढा बसेल तेवढाच मसाला यावरती आपल्याला वापरायचा आहे आणि मिरची अशी बंद करून घ्यायची. एका कढईमध्ये संपूर्ण मिरच्या आपण अशा ठेवल्या, त्यावरती तेल टाकायचं आहे आणि गॅसवरती एकदम लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे झाकण ठेवून तीन ते चार मिनिटासाठी परतवून घ्यायच्या. त्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील याच पद्धतीने आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर राहिलेला जो मसाला होता तो यामध्ये घालायचा आहे संपूर्ण आणि एक एक ते दीड मिनिटासाठी परतवून गॅस बंद करून द्यायचा आहे. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल.